आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे तो ब्लाऊजसाठी भरपूर अशा महिला आणि मुली आहेत की ते खूप छान असं ब्लाउज शिवतात खूप सुरेख असं ब्लाऊज शिवतात पण ते स्वतः कटिंग करत नाही कोणी त्यांना कटिंग करून दिलं ब्लाउज तर अगदी उत्तमरीत्या ते ब्लाउज अगदी परफेक्ट व्यवस्थित शिवतात तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्ही ब्लाऊज दुसऱ्याने कटिंग करून दिलेला शिवत असणार तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की स्वतः ब्लाउज कटिंग करायला शिकणार अशी मला खात्री आहे आणि खास व्हिडिओ तुमच्यासाठी हा मी बनवलेला आहे नक्की तुम्ही याचा फायदा करून घ्या तुम्हाला कोणी ड्रेस ब्लाऊज कटिंग करून देत असतील आणि तुम्ही अगदी उत्तमरित्या शिवत असणार तर तुम्ही का नाही शिकून घेत ब्लाऊज कटिंग ड्रेस कटिंग हो की नाही तर खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही ड्रेस ब्लाऊज म्हणजे तुम्ही सर्व काही स्वतः कटिंग करू शकतात आणि व्यवस्थित असं परफेक्ट असं टेलर मास्टर बनू शकतात म्हणून खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ चला तर मग बघूया का आपण ब्लाउजचा संपूर्ण व्हिडिओ कटिंग कशा पद्धतीने मापं घेतात कशा पद्धतीने मापं घेऊन कटिंग करतात आणि कशा पद्धतीने मापं टाकायची असतात आणि मापं कशी घ्यायची असतात अगदी हे व्यवस्थित शिकून मग तुम्ही जर कटिंग करायला शिकले ना तर तुम्हाला नक्की त्याचा फायदाच आहे चला तर मग बघूया का आपण ब्लाऊजचा डायग्राम संपूर्ण कटिंग बघा चला तर मग करूया आपण सुरुवात ब्लाऊज कटिंग नक्की बघा व्हिडिओ पूर्ण मी ते ब्लाऊज घेतलेले मापासाठी आधी आपल्याला डायग्राम काढायच्या आधी काय करावं लागेल आपल्याला आधी ब्लाऊजचं माप घ्यावं लागेल डायग्राम काढण्यासाठी तर इथे मी हे मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे व्यवस्थित असं समजून घ्या तुम्ही जर पहिल्यांदाच जरी शिवत असणार किंवा पहिल्यांदाच जरी तुम्हाला डायग्राम काढायचा असेल तरी तुम्हाला हा डायग्राम व्यवस्थित असा काढता येईल आधी पाठचा भार मोजायचा आहे म्हणजे ब्लाऊजची लांबी मोजायची ब्लाऊजची लांबी बारा इंच आहे हे कस्टमरचं ब्लाऊज आहे लांबीला कमी पडतो म्हणून आपल्याला इथे हे लांबीला एक इंच वाढवायचे म्हणजे तेरा ब्लाऊजची उंची यायची आपल्याला किती यायची आहे तेरा यायची उंची तेरा यायची आणि आपल्याला शोल्डर शोल्डर छाती पुढचा गळा मागचा गळा बाही लांबी दंड घेर आणि मुंडा घेर एवढी आपल्याला माफं लागतात आधी आपण ब्लाऊजची उंची घेतली ब्लाऊजची उंची घेतल्यानंतर छाती मोजून घ्यायची आहे छाती किती आहे हे बघा अठरा आले ना अठरा अठरा किती झाले म्हणजे डबल करून घ्यायचं चा। छाती किती झाली आपली छत्तीस इंच झाली किती झाली छाती छत्तीस इंच आणि पुढचा गळा असा मोजून घ्यायचा पुढचा गळा साडेपाच छाती छत्तीस आणि पुढचा गळा साडेपाच शोल्डर घ्यायचं आहे शोल्डर आहे तसंच ब्लाऊज ठेवायचं व्यवस्थित हे बघा आपण आहे तसंच ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं जिथून बाई बाई जॉईन केलेली आहे तिथून आपण हे शोल्डर मोजून घेणार आहोत व्यवस्थित असं हा ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे शोल्डर बारा इंच आले किती घडी व्यवस्थित नॉर्मल घडी ठेवायची आणि मग शोल्डर मोजायचं बारा इंचची शोल्डर आली इथे मी बारा लिहून घेतले शोल्डरचं माप टाकतो ना तो आपल्याला शोल्डरचे हाफ घ्यावे लागतात शोल्डरचे हाफ किती झाले सहा इंच झाले आणि मायनस मी त्याच्यातून अर्धा इंच मायनस करून घेणार आहे म्हणजे आपण शोल्डर किती ठेवणार आहोत साडेपाच आणि मागचा गळा मोजून घ्यायचा आहे मागचा गळा किती आहे इथे नऊ इंच आणि बाही लांबी मोजून घ्यायची बाही लांबी दंडगेर आणि मुंडागेर बाही इथून मोजून घ्यायची बाही लांबी आहे तीन इंच किती तीन दंडगेर मोजून घ्यायचा तुम्ही याला बाही बाहीगेर सुद्धा म्हणू शकता असं बरोबर घ्यायचं बाहीगेर किती आले तेरा म्हणजे तेरा इंच बाहीगीर आले मुंडागिरी मोजून घ्यायचा मापं जर व्यवस्थित काढायचे असतील किंवा परफेक्ट ब्लाऊज आपल्याला शिवून तयार करायचं असेल तर माप अगदी व्यवस्थित असे परफेक्ट लिहून घ्यायची मुंडागिर किती आहे पंधरा म्हणजे साडेसात आली आपण डबल केले पंधरा इथे आपण हे माप लिहून घेतलेली आहेत आता ब्लाऊजची मापं कशी टाकायची आपण इथे साध्या ब्लाऊजचं डायग्राम काढून घेणार आहोत आधी आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे ब्लाऊजची उंची किती आहे तेरा इंच तेरामध्ये आपल्याला दीड इंचाशी नाही मार्जिन घ्यायची म्हणजे साडे चौदा इंच आपली ब्लाउजची उंची झाली लक्षात घ्या मी मापा कशी टाकते आधी आपल्याला काय करायचं आहे ब्लाऊजची उंची घ्यायची ब्लाऊजची उंची झाल्यानंतर मुंडाघेर घ्यायचं आहे छाती किती आहे छत्तीस छत्तीससाठी मुंडागेर आपल्याला किती घ्यायचा आहे पावणे सहा किती ठेवायचं आहे पावणे सहा आणि छातीची घडी घेण्यासाठी आपल्याला इथे छातीची घडी घेण्यासाठी इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे छाती किती आहे छत्तीस छत्तीसचा चौथा भाग किती झाला नऊ जर तुम्हाला भाग येत नसतील तुमचं गणित कच्चं असेल तर अगदी सोप्या पद्धतीत भाग करायला शिका जर तुम्हाला भाग येत नसतील पाडे येत नसतील तर काय करायचं इथून एक पासून तर छत्तीसवर आपण एक टोक ठेवायचं हे किती जा दोनदा फोल्ड झालं आपल्याला किती भाग करायचे चार हे पुन्हा मी असं फोल्ड केलं म्हणजे किती भाग झाले हे आपले चार भाग झाले चार भाग झाल्यानंतर चार भाग झाले ना ते मधोमध पकडायचं मधोमध पकडलं की जी आपली पहिली जी पहिली लाईन जी असते ही बघा एक पासून जिथं सुरुवात होते आणि जिथं दुमडलेलं आहे ते बघायचं कितीवर दुमडलेलं आहे नऊवर म्हणजे आपला छातीचा चौथा भाग किती आला नऊ इंच आणि प्लस त्याच्या दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची म्हणजे आपल्याला घडी किती ठेवायची आहे साडेदहाची किती साडेदहाची साडेदहाची घडी ठेवून आपल्याला इथं काय करायचं आहे चौ तयार करायचं आहे तुम्ही स्केल घ्या स्केल घेऊन मग लाईन काढा मला कशी सवय असल्यामुळे मी सहज असे सरळ लाईन काढू शकते इथे खाली आपण काय केलं हा बॉक्स तयार करून घेतला आता शोल्डर घ्यायचं शोल्डर मी तुम्हाला किती सांगितले साडेपाच इथं आपण घेतला शोल्डर शोल्डरची सरळ लाईन काढून घ्यायची तिथून सरळ लाईन काढून घेतल्यावर ही लाईन सुद्धा खाली आणायची सरळ आता आपल्याला गळारुंदी घ्यायची आहे गळ्याचे आकार गळ्याचा आकार देण्यासाठी गळारुंदी घ्यायची आहे गळारुंदी आपण किती घ्यायची आहे सव्वा दोन इंच किती सव्वा दोन इंच छाती छत्तीस असल्यामुळे आपण गळारुंदी किती घेतली सव्वा दोन इंच आणि इथं आहे आपल्याला शोल्डर ना म्हणून काय करायचं इथे अर्धा इंच क्रॉस घ्यायचं अर्धा इंच क्रॉस घेऊन काय करायचं इथं गळ्याचे इथे आपण ही लाईन अशी जोडून द्यायची आहे आता इथे आपली शोल्डरची माप टाकून झाली आता गळा घ्यायचा पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं पुढचा गळा किती आहे साडेपाच इंच आपण इथे पावणे सहा घेतलेला आहे ना मी पावणे सहाच्या इथेच म्हणजे गळा करून तयार करून घेणार आहे म्हणजे अर्थ थोडंसं जास्त म्हणजे दोन तुम्हाला डबल लाईन दिसली ना तर व्यवस्थित कळणार नाही तर आपण इथे साडेपाच इंच गळा आहे तर मी इथे पावणे सहाचा गळा घेऊन घेतलेला आहे जर तुम्हाला गळ्याचा आकार देता येत नसेल तर काय करायचं इथून सव्वा दोन घ्यायचं इथून सव्वा दोन घ्यायचं बॉक्स तयार करायचं आणि मग एक इंच क्रॉस घेऊन गळ्याचा आकार द्यायचा आता मुंड्याचा आकार द्यायचा आहे मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला इथे हे बघा इथून एक इंच ठेवायचं किती एक इंच जास्त घेऊ नका एकच्या जागी तुम्ही दोन जर घेतले ना तर पाठीमागे घोडेल म्हणजे मुंड्याचं इथे काय होतं कपडा गोळा होतो तर इथून आपण हा दिला पाठचा से आणि हे बरोबर मध्ये याच्यात मिळवायचं लक्षात घ्या तुम्ही हा भाग इथं मिळवला ना तर व्यवस्थित तुमचा मुंड्याचा आकार येणार नाही आता आतला सेप द्यायचा आतला सेप काय करता आता हा इथे पाठचा सेप दिला ना तर इथंच आतला सेप देतात असं न करता काय करायचं तुम्ही जर इथंच इथल्या इथं जर आतला सेप दिला तर तुमचं मुंड्याचं इथे काय होणार चूण येते म्हणजे भरपूर चूण येते कपडा तिथे गोळा होतो तो न होण्यासाठी इथं काय करायचं आपल्याला इथून मी अर्धा इंच घेतले किती जी आपली शोल्डरची लाईन आहे ना तिथून मी अर्धा इंच घेतली अर्धा इंच घेऊन ही सरळ लाईन आपल्याला अशी क्रॉस लाईन घ्यायची आतला सेप देण्यासाठी से आणि वरून इथे पावन इंच वर घ्यायचंय किती पावण इंच वर घ्यायचं आतला शेप देण्यासाठी बघा अशा पद्धतीने बाईचे सेप द्यायचे असे जर तुम्ही बाईचे सेप दिले ना तर तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट होणार आता योग बनवण्यासाठी योग बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे इथून साडेतीन इंच घ्यायचे लक्षात घ्या आणि योगपट्टीचा जो ब्लाऊज असतो साधा ब्लाऊज त्याचे चार पाच प्रकार आहेत कटिंग करायचे म्हणजे आकार ना वेगवेगळ्या पद्धतीचे आकार येतात मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज शिकवणार आहे काही कारणांमुळे मी इथे व्हिडिओ लवकर अपलोड करू शकले नाही पण आता आपण इथे कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहोत इथून आपल्याला किती घ्यायचं आहे साडेतीन इंच योगचा आकार देण्यासाठी जी खालची पट्टी असते ना बेलपट्टी ती आणि इथून अडीच इंच घ्यायची अडीच इंच घेऊन आता हे बघा तुम्ही असं डायरेक्ट असं नाही करायचं याला ना छान असा राहूसेफ द्यावा लागतो इथे झाला आपला हा योगपट्टीचा आकार आता योगपट्टीचा आकार झाला आता आतले टक्स कसे घ्यायचे लक्षात घ्या टक्स घेण्यासाठी इथून आपल्याला घ्यायचं आहे आपल्याला सव्वा दोन इंच किती सव्वा दोन इंच इथून सव्वा दोन इंच आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे सव्वा दोन इंच किती सव्वा दोन इंच आणि हा आपला शेप देण्यासाठी जो मुंड्याचा इथे शेप असतो तो देण्यासाठी बरोबर हा जो आपला भाग आहे मुंड्याचा तिथून बरोबर मध्य करायचं मध्य करून इथे चार इंचावर घ्यायचं आहे किती चार इंचावर आता इथे आपण एक टचचे आकार आखून घेऊया आणि इकडून घ्यायचं आहे आपल्याला साडेचार इंचावर आणि हा घ्यायचा आहे अडीच इंचावर हे लक्षात घ्या आणि हा मधला जो टक्स आहे ना शोल्डरच्या अगदी मधोमध घ्यायचा मी तुम्हाला इथून सांगणार नाही इथून कसं घ्यायचं म्हणून इथून बरोबर तुमचं लक्षात येईल इथून घ्यायचं बरोबर शोल्डरच्या मधोमध घ्यायचं इथे मी मध्य केलं आहे बघा आणि इथून आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे तर हा अडीच इंचचा टक्स घ्यायचा आहे किती अडीच अडीच इंचा टक्स घेऊन आपल्याला इथे अर्धा इंच इकडे ह्या साइडला घ्यायचा आहे आणि अर्धा इंच या साईडला घ्यायचंय हे आपले हा जो झाला आपला मध्य टक्स आणि इकडून आपल्याला अर्धा पेक्षा आपल्याला इथं कमी घ्यायचंय जे अर्धा इंच असतो ना अर्धाचा अर्धा आपल्याला घ्यायचं इथे इकडून इकडून अर्ध्याच्या अर्धा आणि इकडून अर्ध्याचा अर्धा म्हणजे हे आपले हे साईडचे टक्स आधी आपण पुढचा भाग कटिंग करून घेऊया मागच्या भागावर आपण गळ्याचा आकार काढून घेणार आहोत आता कटिंग कसं करायचं ते बघूया आधी हा सेप कटिंग करायचा ओपन करून घेणार आहोत ओपन करून काय करायचं एक भाग वेगळा करायचा असा वेगळा करून घ्यायचा हा भाग हा झाला आपला पाठचा भाग आणि हा झाला पुढचा भाग आणि ज्या वेळेस आपण कपडा शिवतो ना आणि ज्या वेळेस आपण कपड्यावर पॅटर्न ठेवतो तेव्हा अर्धा अर्धा म्हणजे अर्धा अर्धा इंच सगळीकडे वाढून असं एक्स्ट्रा वाढून घ्यायचं असं वाढून घ्यायचं एक्स्ट्रा वाढून घ्यायचं कपड्यावर वा। पाठचा भाग काढून घेऊया पाठचा गळा किती आहे नऊ इंच इथे मागचा गळा आखून घेऊया नऊ इंच हा मागचा गळा आहे आवडीनुसार आपण गळ्याचे आकार देऊ शकतो आता वरती आपण सव्वा दोन इंच घेतलं खाली पण सव्वा दोन इंच घेतलं सव्वा दोन इंच घेऊन मी काय केलं इथे बॉक्स तयार करून घेतला आणि मग इथून एक इंच घ्यायचं आणि ते असा गोल आकार द्यायचा तुम्ही जर व्यवस्थित भाग समजून घेतले माप समजून घेतली तर तुम्ही प्रत्येक साईजचं ब्लाऊज अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट शिवू शकता आता बाही काढून घेऊया बाहीची लांबी तीन इंच आहे आणि तीन इंचमध्ये आपल्याला किती मिळवायचे आहे दीड इंच जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच मिळवायचं जर बिना अस्तरचा असेल तर दीड इंच मिळवायचं तर बाही लांबी किती आहे तीन तीनमध्ये आपल्याला दीड गा टाकायची आहे म्हणजे आपली किती झाली उंची साडेचार बाहीची लांबी झाल्यानंतर आपल्याला रुंदी घ्यायची बाहीची बाहीची रुंदी घेताना इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा छाती किती आहे छत्तीस चातिच। छत्तीसचा चौथा भाग किती आला मी तुम्हाला सांगितलं कसं करायचं नऊ इंच आले नऊ इंच घेऊन आपल्याला इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बाहीगेरचे हाक बाहीगेर किती आहे तेरा तेराचे हाक किती झाले साडेसहा इंच तर इथे मी घेतले साडेसहा इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आता बाहीचा आकार देण्यासाठी खूप साऱ्या मैत्रिणींना बाहीचा आकार देता येत नाही हो की नाही तर बाहीचा आकार देण्यासाठी आपण इथे घ्यायचं आहे अडीच इंच इथून अडीच इंच घ्यायचं वरून आणि ह्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच अडीच इंच घेऊन हे बघा इकडून अडीच इंच घेऊन मी सुद्धा इकडून सुद्धा बंद बाजूकडून इकडे अडीच इंच घेतले आणि अडीच इंच घेऊन आपल्याला इथे द्यायचं आहे बाहीचा सेप हे बघा अगदी व्यवस्थित येतो आणि आतला सेप देण्यासाठी असा अर्धा इंच खाली घेऊन फिश कटमध्ये सेप द्यायचा आहे हा झालं की नाही व्यवस्थित आणि आपण इथे दीड इंच हे वाढून घेतलेले समजलं का तुम्हाला कशा पद्धतीने आपण डायग्राम काढला जर समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा पुन्हा मी तुम्हाला वेगवेगळ्या वे साईजची मापत्ती काढून दाखवेल आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या झाला आपला पाठचा भाग बाही पुढचा भाग आणि यो इथे आपण हे पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे साधं ब्लाउज आणि माप किती माप किती आहे आपलं हे छत्तीस इंच हे लक्षात घ्या किती साईजचा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे छत्तीस साईजचा साधा ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे आणि शिवताना मी तुम्हाला सांगितलं आहे कपड्यावर कसं ठेवायचं कपड्यावर ठेवताना तुम्हाला अर्धा अर्धा इंच प्रत्येक याला प्रत्येक पॅटर्नला अर्धा अर्धा इंचही तुम्हाला वाढून घ्यायचं आहे कपड्यावर आणि हा पॅटर्न ठेवून तुम्ही कपडा शिवून बघा कटिंग करून कपडा शिवून बघा आणि कसा झाला मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये जे काही आपले इतर मागचे व्हिडिओ बघितले नसतील तेही नक्की बघा आणि त्या व्हिडिओचा नक्की लाभ घ्या